प्रसंगाप्रसंगानं भूतकाळातल्या अनेक क्लेशकारक आठवणी विराजच्या मनात उफाळून आल्या. त्यातून विशाल विराजचं नातं, विशुदाचं जगणं मरणं, अजयचं मैत्र अशा अनेक गोष्टी आपल्या सामोरे आल्या. इथून पुढं भूतकाळात हरवलेला विराज मोबाईलच्या रिंगटोननं भानावर आला. त्यानं स्क्रीनवर नजर टाकली. कॉल अदितीचा होता. उल्हासानं तो म्हणाला, बोल अदी. फोन का नाही केलास? तिचा रुसका स्वर. तुला चान्स द्यावा म्हणून. कमॉन यार, मघाशी तर बोललो ना आपण. सांग, संध्याकाळ कशी घालवलीस? अरे इथल्या सिद्धेश्वर मंदिरात गेले होते गिरिजाताईंबरोबर. अतिशय शांत आणि सुंदर आहे तो परिसर. तू आलास ना की नक्की जाऊ आपण, तुला फार आवडेल. केव्हा येतोयस? तिच्या अधीरतेनं त्याला हसायला आलं. म्हणाला, Adi, you are just impossible. अगं तुला इथून जाऊन 12 तास नाही उलटले तर मला विचारतीयस केव्हा येतोयस? रिलॅक्स यार, तू सेटल तर हो, मी येणारच आहे. मे बी नेक्स्ट संडे, सारपासला निघण्यापूर्वी. कधी निघतोयस? 12 मेला. आजच ट्रेक रूट फायनल झाला. 20 जणांची टीम आहे एकंदर. इथले पुण्यातले 7, 5 जणं मुंबईहून येत आहेत आणि अमरावती, नागपूर, चंद्रपूरचे मिळून 8 जण आहेत. जो तो आपापला येतोय दिल्लीपर्यंत. तिथे आम्ही सगळे 13 तारखेला भेटू आणि मग 14ला कुलू घाटीतला बेस कॅम्प कसोल. 15चा एक दिवस पूर्वतयारी आणि ॲक्लमटायझेशन आणि मग 16पासून ट्रेक सुरू. दत्सेरी, थिंडरभाण, खडियारू, नगारू, बिस्केरी आणि शेवटचा कॅम्प भंडक थॅच. 6 कॅम्प्स आणि मग बर्शेनीवरून परतताना via Manikaran Delhi and then back to pavilion. Total 10 days programme. Delhi ते दिल्ली फ्रिकी मुव्हर्सची जबाबदारी. तुला तो भोलाराम गाईड आठवतोय अप्पर मनालीतला? तो बुरवा गावचाच ना, तो येतोय बरोबर? आणि प्यारेलालही आहे सोबतीला. आधी यंदा हायर कॅम्प्सना तुफान स्नोफॉल होणार आहे, खूप बर्फ असणार आहे. 1.5-2 किलोमीटरच्या स्लाइड्स मिळतील. धमाल येणार आहे बघ. येतेस? या बया, जळीवताय व्हय मला. हो य, तो तिला खिजवत म्हणाला. पण त्याला पुढं बोलू न देता ती घाईघाईनं म्हणाली, राज ऐक ना, तू आता गच्चीत आहेस ना? मीही. ग्रेट, तुझ्या घराला गच्ची आहे?
आपल्या घराचीच प्रतिकृती आहे महाराज. छोटेखानी बंगला आहे, वर एकच मोठी खोली आणि प्रशस्त गच्ची. अर्थात या वरच्या खोलीत राहत नाहीये मी, माझी रूम खालीच आहे, पण तिथल्याप्रमाणेच ही गच्ची देखील एकांताचा फील देणारी आहे. इथं फक्त टेकडी नाहीये. तिच्या आवाजातून उसळणाऱ्या आनंदानं तो सुखावला. म्हणाला, असेल कशी, तो तर या घराचा USP आहे. ए बघ ना, आत्ता माझ्या डोक्यावर सप्तर्षी दिसतोय. तूही तिकडंच पाहतोयस ना? विराजची नजर अभावितपणे आभाळातल्या सप्तर्षीच्या ताऱ्यांकडे वळली. तोच तिचे हळवे बोल त्याच्या कानावर पडले. राज, आपण दोघं जमिनीवर भलेही 250 किलोमीटर अंतरावर असू, पण या आभाळानं आपल्यातलं हे अंतर पार मिटवून टाकलंय रे. मला तर वाटतंय तुझ्या शेजारीच उभी राहून मी या ताऱ्यांकडं पाहतीये. होय अदी, तो मऊ आवाजात म्हणाला. काही क्षण कुणीच बोललं नाही. तिचे भरून आलेले डोळे जणू त्याला दिसले. तो म्हणाला, काय सांगतोय ते ऐकतेयस ना? तिचा गहिवरला हुंकार. अजिबात पॅनिक होऊ नकोस, शांत झोप. उद्या तुझ्या त्या नव्या कोऱ्या करकरीत ऑफिसात पोचलीस की फोन करशीलच, पण रात्रीही कधी वाटलं तर संकोचू नकोस. खरं तर हे सगळं सांगायची गरज नाहीये, पण काय आहे, मध्येच तुमचं ते सुपीक टाळकं भलतीकडंच भराऱ्या मारायला लागतं ना, म्हणून आठवण देतोय. I am always there. Just close your eyes and I will be there. Yes sir. अधिकाऱ्याच्या हुकुमाची तामिली करणाऱ्या जवानाच्या अदबीनं ती म्हणाली. तिच्या या आविर्भावामुळं तो हसत असतानाच ती भावूक आवाजात म्हणाली, I know Raj, you are always in the midst of my mind. Good night. Gangotri एक्सप्लोरेशनसाठी दुपारी ॲलेक्सबरोबर झालेली व्हिडिओ कॉन्फरन्स, दोघांनी मिळून केलेलं प्रिलिमिनरी वर्क, त्यांच्या एकंदरीत चर्चेचा गोषवारा तिला सांगायचा होता. पण ते सगळं ऐकून ती अधिकच कातर झाली असती या विचारानं त्यानं तो विषय टाळला. उद्या परवा सांगता येईल. किंबहुना उद्या तिचा फोन येईल तेव्हा पहिला प्रश्न याविषयीच असणार याची त्याला खात्री होती. निरोप घेत तो म्हणाला, good night Adi, take care, bye. Phone बंद केल्यावर हँडसेटवरचा वॉलपेपर तो न्याहाळत राहिला. काल रात्री निरोपापूर्वी गप्पा मारत असताना भिंतीशी रेलून अदिती त्याच्याकडं एकटक पाहत होती. त्याला जणू नजरेनं पिऊन घेत होती. हळूच एक अश्रू येऊन तिच्या पापणीशी अडला. इतकी निरागस गोजिरी दिसत होती की त्याला वाटलं हात लांब करून तिला जवळ घ्यावं आणि सगळी तगमग मिटवून टाकावी.
हात लांबवून तो झुकलाही किंचित, पण तिच्यापर्यंत पोचे तो सजग झाल्यानं पापणीशी ओठंगलेला अश्रूचा तो थेंब अलवार बोटांनी निपटून काढत त्याचा हात माघारी परतला. ती खुदकन हसली. स्टॅच्यू असं म्हणत तो क्षण मोबाईलच्या कॅमेऱ्यात त्यानं कैद केला आणि आपल्या सेलफोनच्या वॉलपेपरवर ठेवला. पहिल्या की दुसऱ्या भेटीत तिच्या या निरागस हास्यानंच त्याला पागल केलं होतं. हिमालयातल्या झऱ्यासारखं अवखळ नितळ हास्य तो पाहतच राहिला होता. खिद्रापूरच्या शिवमंदिराची माहिती हवी आहे ना तुम्हाला? ही घ्या. पाठीमागून आवाज आला म्हणून त्यानं वळून पाहिलं तर हातात काही छापील कागद घेऊन उभी असलेली एक बुजरी तरुणी विराजला दिसली. तो तिच्याकडं थेट पाहत होता तर तिनं घाईघाईनं आपली नजर खाली वळवली. त्यानं पुढं केलेल्या हातात ते कागद न देता तिनं विभावरीच्या टेबलावर ठेवले. 21व्या शतकात पुण्यासारख्या शहरात नोकरी करणारी तरुणी इतकी लाजरी असू शकते? कुठून पैदा केलं असेल या लोकांनी हे मॉडेल? अर्थात पुरातत्व विभागाला साजेशीच आहे म्हणा, उलट विभाच इथं विसंगत वाटते. असा विचार करत काहीसा चकित होऊन थोड्याशा गमतीनं विराज समोरच्या त्या लाजऱ्या तरुणीकडं पाहत होता. त्या नादात आभार मानणं राहूनच गेलं. त्याची आठवण करून दिली विभानं. Viru, this is Aditi, my colleague. आणि अदिती, हा माझा मित्र विराज. ट्रेकिंग, बायकिंग, जंगल सफारी असं बरंच काही अरेंज करणाऱ्या फ्रिकी मुव्हर्सचा हा आहे सर्वे सर्वा. आणि हो, याच्या कस्टम बाईक्सना खूप डिमांड असते हं. वन मॅन इंडस्ट्री आहे याची. अहो विराज the great, तुम्ही माझ्या या मैत्रिणीचे आभार नाही मानलेले आहेत अद्याप. Oh yeah, hi Aditi, nice meeting you. शेकहँडकरता पुढं केलेला हात, तिची आक्रसलेली देहबोली आणि दोन्ही हात जोडून तिनं केलेला नमस्कार पाहून चटका बसल्याप्रमाणे त्यानं मागं घेतला. प्रत्युत्तरादाखल नमस्कारासारखीच काहीतरी अर्धवट कृती त्याच्याकडून झाली. ती काहीतरी पुटपुटत होती, पण एक शब्दही त्याला ऐकू आला नाही. नमस्कार करताना दिसलेला तिचा डौलदार हात आणि लांब सडक निमुळती बोटं आपल्या हातात घेण्याचा विलक्षण मोह त्याला होत होता. दिसायला बरी आहे, पण एवढी अनाकर्षक का वाटतीये? हे गच्च आवळलेले ओठ, विझलेले डोळे, चेहऱ्यावरची उदासी, त्यामुळंच हे रूप झाकोळलंय. फिर भी कुछ तो बात है जो मुझे खींच रही है उसकी तरफ.
गॉश, तिला स्पर्श करण्याची अनावर इच्छा होतीये मला. Behave yourself Viraj. स्वतःला दटावत भानावर येत उघडपणे तो तिला म्हणाला, thanks Aditi, तुझ्यामुळं झटक्यात काम झालं माझं. नाहीतर या विभानं किती चकरा मारायला लावल्या असत्या कुणास ठाऊक. बावरल्या नजरेनं अदितीनं अर्धवट त्याच्याकडं पाहिलं आणि पुन्हा पहिल्यासारखीच खाली बघत उभी राहिली. तिचं हे अवघडलेपण ओळखून विभानं बोलण्याची संधी साधली. त्याचं काय आहे विरू, तू आलास ना की तेवढी सुगंधी झुळूक येते रे तुझ्या त्या मॅनली डिओची. ढोल ताशे वाजायला लागतात मग इथं. म्हणून तर चकरा मारायला लावते ना तुला, कळलं? नाहीतर इथं फिरकते कोण? दिवसच्या दिवस बसतोच की आम्ही एकमेकांचे घामट चेहरे पाहत, नाहीतर बॉसच्या करपट ढेकरा ऐकत. आ जाया करो यार, अच्छा लगता है. How boring Vibha. चल, तुझ्याकरता सुगंधी झुळूक घेऊन येणाऱ्याला चहा पाज. ए नाही, नको, आजचा चहा माझ्याकडून, काम फटक्यात झाल्याच्या आनंदात. चलो. जस्ट अ मिनिट, आलेच मी, असं म्हणत विभा वॉशरूमकडं पळाली. इतका वेळ तिथं अवघडून उभी असलेली अदितीही तिच्या टेबलाकडं वळली. तो तिथंच थांबला, विभाच्या टेबलाशी. खिद्रापूरच्या शिवमंदिराविषयी विश्वासार्ह माहिती विराजला हवी होती. त्याकरता पुरातत्व विभागाच्या या कार्यालयात तो आला होता. शोधावी लागेल रे, बघून ठेवते, असं काहीतरी विभा म्हणत होती तर अदितीनं त्याच्या हातात प्रिंटेड कॉपीच ठेवली. तोवर अदिती त्याच्या खिजगणतीतही नव्हती. याआधीही एक दोनदा तो विभाकडं काही काही निमित्तानं आला होता. त्या कोंदट धूळ भरल्या ऑफिसात भिंतीशी ठेवलेल्या एका कॉम्प्युटरवर काम करणारी पाठमोरी अदिती त्याला दिसलीही होती, पण मनाच्या कॅनव्हासवर कोणतंच चित्र उमटलं नव्हतं. चल, विभानं टेबलावरची पर्स उचलत विराजला म्हटलं. त्यानं अदितीच्या टेबलाकडं नजर टाकली तर ती पठ्ठी फाईल उघडून कामाला लागलेली. तो काहीसा गोंधळला. त्याच्या त्या गोंधळल्या चेहऱ्याकडं पाहत डोळे मिचकावत विभा म्हणाली, चारी मुंड्या चीत ना? <laughs> चल, ती नाही येणार. She is not our type. What nonsense! या टाईपचा मुद्दा येतोच कुठं? अगं, आनंदानं चहा पाजतोय. तिच्यामुळं काम झटक्यात झालं तर आनंदही तिच्यासह नको शेअर करायला.
Try it, all the best. खांदे उडवून विभानं त्याला खिजवलं. टेबलाला टेकून पायाची घडी घालून गंमत पाहायला तयार राहावं अशा आविर्भावात ती उभी राहिली. विभाचं चॅलेंज स्वीकारत विराज अदितीच्या टेबलाशी गेला. नाटकी नम्रतेनं पोज घेऊन म्हणाला, अदिती राजे, आपण येताय ना चहाला? वाट पाहत खोळंबलोयत आम्ही आपल्यासाठी. भांबावल्या गोंधळल्या नजरेनं ती त्याच्याकडं पाहू लागली. तिच्याविषयी वाटणाऱ्या आश्चर्याची जागा कुतूहलानं घेतली आणि मग एकाएकी त्याच्या मनात संताप उसळला. काहीतरी लाघट बोलून तिला दुखवावं म्हणून त्यानं तिच्याकडं कटाक्ष टाकला. बालपणीच्या गोष्टीतला अंगावर पान पडलं तर आभाळ कोसळलं म्हणून धावाधाव करणाऱ्या सशाचा चेहरा त्याला तिथं दिसला. स्वतःभोवती इतकं कडेकोट काटेरी कुंपण का उभं केलं असेल हिनं? या मनात डोकावलेल्या प्रश्नाला तात्पुरतं दूर सारत नाटकीपणा सोडून त्यानं तिला चहाला चलण्याचा मनापासून आग्रह केला. नाही नाही म्हणत अखेर ती तयार झाली. चला, तिच्या भोवतीच्या दगडी भिंतीचा एक चिरा तरी निखळला. फट तर सापडली. या आनंदात तो असतानाच त्याला जाणवलं की घट्ट बंद केलेला आपल्याही मनाचा दरवाजा किलकिला होतोय. तिचा विचार दूर सारून कितीतरी वेळ तो आपल्याच मनाचा अचंबा करत राहिला. चहा घेताना विभा अखंड बडबडत होती. अदितीची नजर मात्र तळाशी काहीतरी मौल्यवान वस्तू लपून असल्यासारखी चहाच्या कपातच खिळून होती. गप्पांमध्ये सामील नसली तरी त्यांचं बोलणं ती कान देऊन ऐकतीये हे त्यानं हेरलं. तिला गप्पांमध्ये खेचून आणण्याकरता तो म्हणाला, अदिती, पुढच्या शनिवारी आम्ही भीमाशंकरला जातोय. 2 दिवसांचा ट्रेक आहे, मजा येईल. चल तूही. विभा, अदितीला घेऊन येण्याची जबाबदारी तुझी हं, नाहीतर मग तूही कटाप. छे छे, मी कशी येणार? मी कधीच ट्रेकिंग नाही केलं, अदिती झटकन म्हणाली. चालता येतं ना तुला, मग झालं तर. अगं नुसतं चालायचंच असतं ट्रेकमध्ये, तो म्हणाला. तिच्या चेहऱ्यावरच्या क्षणाक्षणाला पालटणाऱ्या आश्चर्य, गोंधळ आणि भीतीच्या छटा निरखत काहीतरी खाजगी गोष्ट सांगावी तसं किंचित तिच्याकडं झुकून म्हणाला, काय आहे माहिती आहे का, आम्ही फार भारी काहीतरी डेंजरस वगैरे साहस करतो असं लोकांना वाटावं म्हणून ट्रेकच्या हकीकतीत तिखट मीठ लावून सांगत असतो. काही विशेष नसतं गं ट्रेकिंग म्हणजे. डोंगर वाटांवरून 10-15 किलोमीटर चालायचंच तर असतं. बस, पावलापुढं पाऊल टाकत राहिलं की आपोआप पोचतो माथ्यावर.
आरामात चढशील तू. डिटेल्स विभा तुला सांगेलच. ठरलं तर शनिवारी सकाळी 6च्या ट्रेननी जायचं आणि रविवारी संध्याकाळच्या ट्रेननं परत. Okay, bye Vibha, bye Aditi. तिला अधिक बोलण्याची संधी न देता त्यानं घाईघाईनंच त्यांचा निरोप घेतला. बाईकवरून निघाल्यावर त्याच्या लक्षात आलं, खिद्रापूरच्या माहितीचे ते कागद विभाच्या टेबलावरच राहिले होते. पण चिडचिड होण्याऐवजी त्याच्या ओठातून नकळत शीळ बाहेर पडली. आपल्या त्या विचित्र वर्तनाची त्यालाच मोठी गंमत वाटली. मित्रमैत्रिणींनो, अदिती विराजच्या प्रेमकहाणीला आता खरी सुरुवात झालेली दिसते. आता खरी रंगत येणार आहे असा माझा होर आहे. बघूयात काय होतंय ते पुढच्या कथाभागात आपल्याला कळेलच. पण आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवे असाल तर प्लीज आपल्या या मैत्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि मित्रमैत्रिणींनो, आपल्या या मैत्र चॅनलवर अनेक प्लेलिस्ट आहेत वेगवेगळ्या विषयांवरच्या. तुमच्या आवडीनुसार सवडीनुसार त्यातले व्हिडिओज पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नेहमीच्याच गोष्टी. अर्थात आपण पुढच्या शनिवारी आपल्या अदिती आणि विराजच्या आयुष्यात डोकावायला पुन्हा भेटणार आहोतच. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.